भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र कणकवली शहरात भव्य प्रदर्शन व विक्री शुभारंभ लक्ष्मी विष्णू हॉल येथे मंगेश बाकाळकर यांच्या हस्ते करण्यात आला. भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र गेली 4 वर्षे कणकवली शहरात प्रदर्शन भरून आकर्षक मूर्त्या उपलब्ध करत आहेत. यावर्षी 9 फुटाच्या बाप्पाच्या मूर्तीचे खास आकर्षण आहे. या भव्य प्रदर्शन विक्रीत पर्यावरणपूरक शाडू माती, कागदी लगदाच्या, प्लास्टरच्या आकर्षक व सुबक सुंदर गणपतीच्या मूर्ती मिळण्याचे सर्वांचे लाडके व एकमेव ठिकाण कणकवली लक्ष्मी विष्णू हॉल, संजीवनी हॉस्पिटल समोर, कणकवली कॉलेज रोड या ठिकाणी सुरू करण्यात आले असल्याची माहिती पराग धावलकर यांनी दिली.
भालचंद्र गणेश कलामूर्ती केंद्र कणकवली आजच आपल्या या कलादालनाचा शुभारंभ झालेला आहे. आपल्या इथे सर्व प्रकारच्या मूर्त्या उपलब्ध आहेत. बघायला गेलात तर शाडू माती, तसेच पर्यावरणपूरक कागदी लगद्याच्या मूर्त्या आपल्या इथे मिळतात. तसंच आपल्या इथे खास आकर्षण हे 9 फुटाचा बाप्पा आहे. आपले हे कलादालन लक्ष्मी विष्णू हॉल कणकवलीमध्ये संजीवनी हॉस्पिटलच्या बरोबर बाजूला कलादालन चालू केलेले आहे. तरी तुम्ही अवश्य भेट द्या.
आपल्या लाडक्या बाप्पाला धोतर, फेटा, शेला, सदरा व डायमंडची आकर्षक सजावट करून त्यासाठी लागणारे साहित्य भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र सेंटर कणकवली येथे योग्य दरात उपलब्ध असल्याची माहिती पिंटू डिचोलकर यांनी दिली.
सिंधुदुर्गातील मातीच्या मूर्त्यांचा पहिला स्टॉल आम्ही येथे सुरू करून जास्तीत जास्त लोकांना मातीच्या मूर्ती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपलं हे कलादालन यंदा दरवर्षी कणकवलीत आपलं कलादालन असतं, पण यंदा आपलं हे लक्ष्मी विष्णू हॉल संजीवनी हॉस्पिटलच्या समोर कणकवली कॉलेज रोड येथे आहे. तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर तुम्ही आजच बुकिंग करा. इकडे इथे गणपतीच्या मूर्ती बुक केली की गणपतीला डायमंड वर्क करण्यासाठी आपल्याकडे डायमंड वर्क सजावटीचं साहित्यसुद्धा आहे. त्याच्यात तुम्हाला मूर्त्यांना फेटा, शेला, धोतर पाहिजे असेल ते सुद्धा आम्ही नेसून देतो.
यावेळी शरद हिंदळेकर, शुभदा हिंदळेकर, मंगेश बाकाळकर, प्रीती बाकाळकर, आरती बाकाळकर, रोहित बाकाळकर, शरद डिचोलकर, शारदा डिचोलकर, विनायक धालवकर, विद्या धालवकर, चिन्मय धालवकर, चंद्रकांत बाकाळकर आणि भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र सर्व मित्र परिवार उपस्थित होते. Raja Dalvi, Sindhu reporter live, Kankavli.